नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे कठापूर आंबेगाव बुद्रुक या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचा जंगी सोहळा संपन्न होत आहे. सेमीचा थरार चालू झालेला आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये सेमी क्रमांक 2मध्ये गोटकरांचा सर्जा, वाटेगावकरांचा बादल सेमी पास झालेला आहे, सुट्टा निकाल घेतलेला आहे. मित्रांनो, आटे आणि तटीची लढत झाली आणि या लढतीत सुट्टा निकाल बादल आणि गोटकरांचं रॉकेट सर्जांना निकाल घेतलेला आहे. फायनलसाठी गाडी पात्र ठरलेलं आहे. तर मित्रांनो, ज्या गाडीकडं सर्वांचं लक्ष होतं अशी गाडी म्हणजे शेवाळाबांचा पाखऱ्या आणि आपला लाडका बारा हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, झालं काय, आज सेमी क्रमांक 1मध्ये आटे आणि तटीची लढत होणार होती. या लढतीमध्ये निकाल वेगळाच दिसला, कारण की आजच्या मैदानामध्ये कॉकटेल विरुद्ध बकासूर ही लढत खरोखर प्रेक्षकांच्या मनातली लढत होती. अतिशय सुंदर असा सेमी वगैरे सुटला, सुंदर अशी गाडी पळत होती कॉकटेलची आणि बकासूरची पण. मित्रांनो, एक 7 नंबर तासावर कॉकटेलची आणि अर्जुनची गाडी होती. ती गाडी प्रेक्षकामुळं कुठंतरी गाडीला स्पीड कमी लागलं निकालावर आणि ती गाडी देखील खूप अंतराने मागे राहिली. त्याचबरोबर आपला लाडका बकासूर. मित्रांनो, बकासूर आणि शेवाळबांचा पाखरा हा एक नंबरचा जोड होता, एक नंबरचा पैरा देखील होता बकासूरचा. पण मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल, गटाला देखील पाखऱ्या दोन वेळा पायमातीत रोवत असल्यामुळे 2-3 वेळा लचकल्यामुळे मित्रांनो, पाखऱ्याला देखील सेमीला तेच प्रकरण घडलं. सेमीला देखील पाखऱ्या 2-3 वेळा लचकल्यामुळे कुठेतरी गाडीला मध्ये स्पीड कमी लागलं, पण निकालावर ही दोन्ही नंदी जीव तोडून पळत होते, पण तिथे निकाल हातातून निघाला आणि सुंदरनं निकाल घेतला मित्रांनो. म्हणजेच की आजच्या या मैदानामध्ये आपल्या लाडक्या बकासूर आणि पाखऱ्याला पराभव स्वीकारायला लागला. मित्रांनो, दोन्ही नंदी अतिशय सुंदर असे धावणार होते, पण कुठंतरी हारजीती होतच असते आणि कुठंतरी आज पराभव स्वीकारावा लागला. फायनलसाठी, क्वार्टर फायनलसाठी ही गाडी पात्र ठरली मित्रांनो आणि फायनलसाठी सैतान आणि सुंदरची गाडी फायनलसाठी ठरली मित्रांनो पात्र. तर असो, हारजीती होतच असते, तुम्ही बघितलंच असेल, बैलांच्या चुकामुळे काहीच झालं नाही. दोन्ही नंदी जीव तोडून पळत होते, पण कुठंतरी मातीचं रान असल्यामुळे बैलांचं पाय रोवत होते. धन्यवाद मित्रांनो.